खारट पाण्यामध्ये काय असतं की मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे मिनरल्स त्या पाण्यातनं कमी झालेले असतात आणि मिनरल्स जर तिला मिळाले नाही तर मग चाळीस ते पन्नासच अंडे निघतील, एवढी मेंटॅलिटी तुम्ही तयार ठेवायची. त्याच्यामध्ये फक्त एक दोनच जाती अशा आहेत सुधारित जातीमध्ये पण की जे खुडूक येतात. एक कमेंट होती की त्यांनी कोंबड्यांना चिकन खाऊ घातलं आणि चिकन खाऊ घातल्यामुळे त्यांच्या पंचवीस कोंबड्या मेल्या. नमस्कार, Malhar Agro Farm हे यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपलं जसं मागच्या रविवारी तुमच्या प्रश्नांवर, तुमच्या कमेंट्सवर मी उत्तरासाठी एक व्हिडिओ बनवला होता, तर आजच्या रविवारमध्ये पण काही प्रश्न आहेत, तुम्हाला जे वाटेल ते प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करा. जे मला प्रश्न योग्य वाटतील की खरंच ह्या प्रश्नांचं उत्तर देणं गरजेचं आहे तर मी नक्की देईल. तर चला, काही निवडक आणि महत्त्वपूर्ण असे काही comments काढून ठेवलेले आहेत ज्याच्यावर मी तुम्हाला आन्सर देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपण खाद्याचं नेहमीच बोलतो की खाद्य कसं दिलं पाहिजे, काय दिलं पाहिजे. तर एका बंधूंची कमेंट होती की खाऱ्या पाण्यामुळे काही प्रॉब्लेम होतो का पक्ष्यांना? ॲक्च्युअल बघायला गेलं तर जे गावरान कोंबडी असते ती कुठलंही कसंही काही पाणी पिते, तर त्यात काही एवढं म्हणजे तिला एवढा फरक पडतो असं पण नाही, पण मग ती एकाच ठिकाणचं पाणी पिते असंही नाही, ती वेगळ्या वेगळ्या ठिकाणचं पाणी पित राहते, म्हणजे कंटिन्यू तिला खारटच पाणी प्यायचं आहे असं नाही आहे. पण खारट पाण्यामुळे प्रॉब्लेम होतो. खारट पाण्यामध्ये काय असतं की मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे मिनरल्स त्या पाण्यातनं कमी झालेले असतात आणि मिनरल्स जर तिला मिळाले नाही तिच्या शरीरामध्ये पाचन संस्थेमध्ये प्रॉब्लेम येतो आणि त्याच्यामुळे हायड्रेशनलाही तिला प्रॉब्लेम येत असतो. तुम्ही जर layer farming, बॉयलर farming किंवा कॉकरेल वगैरे किंवा क्रॉसब्रीड तुम्ही पाळत असाल तर तुम्हाला त्यांना खारट पाणी बिलकुल द्यायचं नाही, कारण त्यांना याचा जास्त प्रॉब्लेम होईल. कारण अगोदरच ते एकदम नाजूक पक्षी असतो, त्यांना छोट्या छोट्या गोष्टींचाही त्रास होत असतो. बाकी गावरान पक्षींना एवढा प्रॉब्लेम होत नाही, पण इतरांना हा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे सहसा करून खारट पाणी टाळा. सहसा करून आता जसं उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये थोडं गार पाणी, आणि अति पण नाही की जेणेकरून त्यांना सी आर डी येईल, पण थोडंसं नॉर्मल, एकदमच गरम पाणी नको, चांगलं पाणी पाहिजे, थोडंसं गार आणि स्वच्छ पाणी द्यायला हवं. आणि सहसा करून ताजं पाणी द्या, जास्त दिवसाचं स्टे केलेलं पाणी पण त्यांना देऊ नका. आता एक कमेंट होती की शंभर पक्षी आहेत माझ्याकडे, तर एका दिवसाला किती अंडी निघायला पाहिजे? जर तुमच्याकडे गावरान पक्षी असेल तर गावरान पक्षी हा कधीच एका वयाचा नसतो एका शेडमध्ये. ही गोष्ट वेगळी, जर तुम्ही एकदम लहान पिलू आणले असतील तर त्याच्यामध्ये एका वयाची राहण्याची शक्यता जास्त आहे. आणि लहान मोठे पक्षी असल्यामुळे, आणि गावरान पक्षी असा असतो की तो काही दिवस अंडे देतो, काही दिवस खुडूक बसतो, त्याच्यामुळे त्याचं कंटिन्युटी नसते अंड्यांमध्ये. आणि कसं असतं, गावरान पक्षीचं वय जसं जसं वाढत जातं तसं तसं त्यांचा अंड्यांचा दरही थोडा कमी होत जातो. तर त्यामुळे जर क्रॉसब्रीड असला किंवा लेअर असला, लेअर पक्षी तर अठरा महिने कंटिन्युअसली अंडे देतात, त्यांना तसं फीड लागतं म्हणून.
जे क्रॉसब्रीड आहेत म्हणजे ज्या सुधारित जाती आहेत त्यांचंही तसंच आहे. ते एकदाच्या अंड्यांवर आल्या त्याच्यामध्ये फक्त एक दोनच जाती अशा आहेत सुधारित जातीमध्ये पण की जे खुडूक येतात. त्याविषयी आपण सविस्तर एक व्हिडिओ बनवणार आहोत की कुठल्या कोंबड्या अशा आहेत ज्या गावरान आहेत, निमगावरान आहेत आणि कुणाचं वैशिष्ट्य काय आहे ते आपण सांगूच. पण मग जर तुमच्या शेडवर गावरान पक्षी असेल आणि तो जर एकाच वयाचा असेल ना तरी पण जास्तीत जास्त पन्नास साठ अंडी निघू शकतात, जास्तीत जास्त. हां, पण जर तुम्ही तुमच्या शेडवर कमी जास्त वयाचे पक्षी आहेत, त्याच्यामध्ये नर आहेत, तर मग त्यांची खुडूक येण्याची वगैरे कॅपॅसिटी सगळे बघितली, ती सायकल बघितली तर मग चाळीस ते पन्नासच अंडे निघतील एवढी मेंटॅलिटी तुम्ही तयार ठेवायची. बऱ्याचशा ज्या सुधारित जाती आहेत त्याच्यामध्ये पण जर तुम्ही नरचा रेशो सोडलाच तर तुम्हाला कंटिन्यू जितके पक्षी आहेत तितके अंडे निघतीलच, कारण ते पण काहीतरी कालावधीपर्यंत कंटिन्यू अंडे देतात आणि तो कालावधी संपल्यानंतर तुमच्यासाठी तो पक्षी काहीच कामाचा नसतो. अजून एक कमेंट होती की गोट farming आणि कुक्कुटपालन एकत्र करता येईल का? करता येते. गोट farming जर असेल आणि तुम्ही गोट फार्मिंगमध्ये जर वरती दांड्या वगैरे लावून दिल्या शेडमध्ये आणि खाली बकऱ्या ठेवलेल्या आहेत तर ते चालू शकतं. किंवा आता भरपूर जण काय करतात, डबल लेअरमध्ये शेड बांधतात, वरच्या लेअरमध्ये जे आहेत ते बकऱ्या ठेवतात आणि तिथं पार्टिशन असं करतात की मध्ये मध्ये गॅप राहील म्हणून थोडंसं दोन पट्टींमध्ये गॅप ठेवलेला असतो आणि त्या गॅपद्वारे ते जे विष्ठा तयार होते बकऱ्यांची ती विष्ठा खाली पडते आणि खाली पडल्यानंतर खाली कोंबड्या असतात, मग त्या कोंबड्या त्या विष्ठेला खातात. कारण बकरी अशी आहे की बऱ्याचशे पदार्थ ती पूर्ण चावत नाही, ती अर्धवट चावत असते, त्याच्यामुळे त्यांना त्याच्यातनं जर तुम्ही धान्य टाकत असाल किंवा काय किंवा ते पालापाचोळा खातील किंवा काही शेंगा वगैरे खाल्ल्या तर त्याच्या बिया पण गिळलेल्या असतात, तर त्या बिया कोंबड्या खाऊन जातात. म्हणजे ते उलट फायदेशीर ठरतं, कोंबडींची हेल्थ पण व्यवस्थित राहते आणि त्यांचा खाद्यावरचा खर्च पण काही प्रमाणात कमी होऊ शकतो आणि प्रॉब्लेम मात्र काहीच होत नाही. भरपूर ठिकाणी अशा प्रकारे कुक्कुटपालन केलं जातं. तर करायचं असेल अतिउत्तम. मी तर बऱ्याचदा सांगितलं की कुक्कुटपालन हा जोड व्यवसाय, फक्त कुक्कुटपालनवरच अवलंबून राहू नका, त्याचसोबत दुसरं काही जर करता येत असेल तर करत राहा, हळूहळू सुरुवात करा पण नक्कीच करा, एकाच व्यवसायावर टिकून राहू नका. एक कमेंट होती की त्यांनी कोंबड्यांना चिकन खाऊ घातलं आणि चिकन खाऊ घातल्यामुळे त्यांच्या पंचवीस कोंबड्या मेल्या. तर ॲक्च्युली बघायला गेलं जर आपण जे बाहेरचं खाद्य आणतो ना त्याच्यामध्ये फिश मिल, मीट मिल वगैरे असं ड्राय याच्यामध्ये इन्क्लूडच असतं. किंवा आता बऱ्याचदा मी पण तुम्हाला सांगते की झिंगा बोंबील वगैरे हे जे वेस्टेज आहे तर ते तुम्ही खाऊ घाला असं म्हणून ते चालतं. आणि बऱ्याचदा कोंबड्यांना मी स्वतःसुद्धा कदाचित आहे माझ्याकडे व्हिडिओ, मी पुढे मागे रील्समध्ये टाकेलच की आमच्या कोंबडींना आम्ही जेव्हा आठवडा बाजार असायचं त्याच्यामध्ये माशांचं जे वेस्टेज निघायचं तर ते वेस्टेज मी कोंबडींना खाऊ घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना कधी काही प्रॉब्लेम पण झालेला नाही आहे, कोंबड्या हेल्दी होत्या. तर सांगायचं तात्पर्य एक की हा प्रयोग भरपूर जण करतात आणि कुणालाच काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तुमच्या शेडवर नक्कीच दुसरा काही प्रॉब्लेम झालेला असेल किंवा दुसरी काही विषबाधा झाली असेल, काही लागण झाली असेल, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होऊ शकेल. पण चिकन खाऊ घातल्यामुळे, माशांचं वेस्टेज खाऊ घातल्यामुळे किंवा झिंगा बोंबील वगैरे असं काही खाऊ घातल्यामुळे हा प्रॉब्लेम होत नाही. पण मात्र ह्याविषयी मी दुसरं अजून सांगते की तुम्ही खाऊ घाला, नक्कीच खाऊ घाला, पण मग असंही नाही की तुम्ही डेली ते खाऊ घालणार. डेली खाऊ घालायला चालणार नाही, कारण त्यांनी जर अतिरिक्त मांस खाणं चालू केलं तर त्यांच्यामध्ये हिंस्रता जास्त वाढेल. ते एकमेकांना चोची मारणं, एकमेकांचं रक्त काढणं वगैरे हे प्रकार जास्त करतील. पण ही गोष्ट जी आहे ना, म्हणजे चिकन वगैरे हे जे तुम्ही खाऊ घालणार असाल तर हे बॉयलर, लेअर किंवा कॉकरेल ह्या अशा पक्ष्यांना चालणार नाही. हे तुमचे निमगावरान म्हणजे ज्या सुधारित जाती आहेत त्यांना चालेल, म्हणजे जे परसबागेमध्येही वाढतात किंवा गावरान पक्षींना चालेल. आता ब म्हणजे थोडंसं तुम्हाला हे पण वाटेल, पण खेड्यागावात जर कोणी ऑब्झर्व केलं असेल, खेड्यागावातलं कोणी असतील आणि ज्यांच्याकडे कोंबड्या असतील तर त्यांनी कधी बघितलंच असेल, बाहेर फिरतात तेव्हा कधी कधी चार पाच दिवसांचा मेलेला बेडूक सापडणं, उंदीर सापडला किंवा सापालाही खाऊन जातात, तरी त्यांना काहीच प्रॉब्लेम होत नाही. त्याच्यामुळे सांगते की तुमच्या शेडवर नक्की दुसरा काही प्रॉब्लेम झाला असेल, एक तर बुरशीयुक्त अन्न खाल्लं असेल दुसरं काही कोरडं, तर तरी पण होतो. असं नाही की चिकन वगैरे खाल्ल्यानेच होतो, तर ते तुम्ही नक्की चेक करा. तर आता एक कमेंट केली होती एका बंधूंनी, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना, बँकेच्या व्हिडिओमध्ये, की तुम्ही अंड्यांसाठी पण स्टॅम्प तयार करा, तर मग त्यांना बघायचं होतं की माझ्याकडे आहे नाही आहे म्हणून, किंवा मग त्यांचं म्हणणं होतं की प्रॅक्टिकली करून दाखवा. मी दोन स्टॅम्प केले होते त्यावेळेस, म्हणजे डॉक्युमेंटली काही गोष्ट लागली तर डॉक्युमेंटसाठी हा मोठा स्टॅम्प केला होता आणि दुसरं म्हणजे अंड्यांसाठी मी हा छोटा गोल स्टॅम्प करून घेतला होता, कारण गावरान अंड काही इतकं मोठं नसतं आणि त्याच्यासाठी छोटा स्टॅम्प हा छान वाटेल असं म्हणून. आता मी तुम्हाला याचं प्रॅक्टिकल करून दाखवते की ह्या स्टॅम्पने आपण अंड्यांवर कसं टॅम्पिंग करू शकतो. त्याला व्यवस्थित अलगद, खूप दाबून पण नाही, म्हणजे एक प्रेझेंटेशनचा विषय आहे हा, असं आवश्यकताच नाही की प्रत्येकाने करायला पाहिजे, पण प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं असतं. त्याविषयी मी एक व्हिडिओ अगोदरच बनवलेला आहे पॅकिंगचा वगैरे, त्याच्यामध्येही मी सांगितलेलं होतं, तर तो व्हिडिओही तुम्ही पाहू शकतात. कारण तुम्हाला तुमचं माल विक्री करायचा आहे, मग तो कसलाही असो, कुठलाही व्यवसाय असो, प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं असतं. फिफ्टी पर्सेंट काम तुमच्या प्रेझेंटेशनवर असतं. जर व्हिडिओची माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, उपयुक्त वाटली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पुढच्या रविवारसाठी नक्कीच कमेंट करा, तुमचे जेही काही प्रश्न असतील ते नक्कीच मांडा. चला, जय जवान, जय किसान, जय छत्रपती शिवाजी महाराज.